नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आमच्यासाठी आज खूप स्पेशल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, दोन वर्षापूर्वी आम्ही शेती मळा नावाने यूट्यूब चॅनल सुरू केला होता. तर डाळिंब शेती करत असताना काहीतरी आम्ही शेतीत नवीन करतो ते शेतकऱ्यांपर्यंत, आपल्या सर्व बांधवांपर्यंत पोहोचलं पाहिजे या हेतूने आम्ही यूट्यूब चॅनल सुरू केला होता. तर मित्रांनो, त्याच्या श-, यूट्यूब चॅनलमध्ये खूप मेहनत करत असताना जवळजवळ दोन ते अडीच महिने आमचे शंभरसुद्धा सबस्क्रायबर या यूट्यूब चॅनल कंप्लीट नव्हते. पण जसे जसे आमचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले तसे आम शेतकरी बांधवांनी असा प्रतिसाद दिला. तर दोन वर्षानंतर आज आमच्या यूट्यूब चॅनलवर एक लाखाच्या वरती सबस्क्रायबर झाले आहे आणि हे सर्व आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी झालेले आहे. तर खूप शेतकरी, शेतकरी बांधवांना आमच्या यूट्यूब चॅनलकडनं खूप फायदा होतो आणि अशा कमेंटसुद्धा ते बांधव आम्हाला व्हिडिओच्या खाली टाकत राहतात. जेवढ्या लोकांनी कमेंट केल्या, काहींचे प्रश्न असतील त्यांचे जास्तीत जास्त लोकांचे आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्या लोकांना फायदा झाला पाहिजे. यूट्यूब चॅनल सुरू करायचा कधीही मनातही विचार नव्हता, पण यूट्यूबमध्ये सतत काहीतरी पाहत असताना एक असे व्हिडिओ पाहिला आम्ही की यूट्यूबमधनं आपण लोकांना चांगले मार्गदर्शन करू शकतो किंवा यूट्यूबमधून दोन पैसे कमवू शकतो. तर तो व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आमच्या मनात कुठेतरी आलं की आपणसुद्धा शेतकऱ्यांसाठी यूट्यूब चॅनल सुरू केला पाहिजे. तर हा यूट्यूब चॅनल आम्ही सुरू केला दोन वर्षापूर्वी आणि दोन वर्षातच आमच्या यूट्यूब चॅनलला जवळजवळ एक लाखच्या पुढे सबस्क्रायबर झाले. तर खरंच सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. तर असेच प्रेम आमच्यावर राहू द्या आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही डाळिंब शेतीतील म्हणा, शेवग्या शेवगा शेतीतील म्हणा, खूप चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.
शेतकरी मित्रांनो, जेव्हा आम्ही यूट्यूब चॅनल चालू केला तेव्हा आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तेव्हा आम्ही फेस व्हिडिओ बनवत नव्हतो, आम्ही फक्त व्हॉइस व्हिडिओ बनवायचो आणि तीन हजार सबस्क्रायबर होईपर्यंत आम्ही व्हॉइसच व्हिडिओ बनवत राहिलो. त्यानंतर तुमचा चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आम्हाला वाटलं की आपण आता फेस व्हिडिओ बनवावं, त्यामुळे आम्ही फेस व्हिडिओ बनवायला लागलो आणि त्या फेस व्हिडिओमध्येही तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. तर आता आमचे एक लाख सबस्क्रायबर झाले, एक लाखाहून जास्त झाले.
तर शेतकरी मित्रांनो, दोन वर्ष पूर्ण या चॅनल झालेले आहेत. तर एक लाखाच्या वर सबस्क्रायबर आहे आणि मी ज्या एरियात राहतो त्या एरियाच्या आसपासचे माझे भरपूर सबस्क्रायबर आहेत. तर शेतकरी बंधूंनो, सांगायला नक्की आवडेल की मी मालेगाव किंवा मग कुठेही एखाद्या कार्य कार्यक्रमाच्या ठिकाणी जातो तर भरपूर आपले जे सबस्क्राय सबस्क्रायबर आहेत ते तिथं मला भेटतात आणि सांगतात की तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती वगैरे त्या व्हिडिओमार्फत भेटत असते. तर आम्हाला यूट्यूब चॅनलमधनं पैसे किंवा मग दुसरा हेतू काहीच नाही, पण असे काहीतरी आपले सबस्क्रायबर भेटल्यानंतर मनाला एकदम आनंद होतो की आपण जे काम करत आहोत किंवा मग जे व्हिडिओ टाकत आहोत ते लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने आवडत आहेत. तर हा एक अनुभव आमच्या आयुष्यात नवीन आला. जे लोक भेटतात ते आमचा मोबाईल नंबर अवश्य घेतात आणि सांगतात की तुमचे व्हिडिओ आम्ही सतत पाहत राहतो आणि आम्हाला त्याचा खूप फायदा होत राहतो. तर ही एक मोठी अचिव्हमेंट आहे आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूबचा जर जो माइलस्टोन आहे तर एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्याला यूट्यूबकडनं म्हणजे अमेरिकेतनं एक सिल्वर प्ले बटन भेटतं. तर फायनली आम्हाला आज ते सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे आणि त्या सर्व सिल्वर प्ले बटनचे अनबॉक्सिंग आम्ही करणार आहोत आणि ते कशा पद्धतीचे राहतं सिल्वर प्ले बटन हे सुद्धा आम्हा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे सिल्वर बटन अमेरिकेतनं यायला आम्हाला जवळजवळ वीस दिवस वाट पाहायला लागलेलं आहे. तर सोसायटी अवॉर्ड करणं हे सिल्वर प्ले बटन भेटतं. तर हे खरोखर सोन्याचं राहत नाही, तर फक्त एक सम सिल्वरसारखं चांदीसारखं दिसतं, तर त्याला सिल्वर प्ले बटन भेटतं, सिल्वर प्ले बटन म्हणतात. शेतकरी मित्रांनो, सिल्वर प्ले बटन ही खूप महत्त्वाची गोष्ट नाही आहे, पण जे आपल्याला यूट्यूबने आम्ही जे काम केलं किंवा तुम्ही त्याला जो प्रतिसाद दिला त्याची एक पावती म्हणून अमेरिकेतनं ते सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीचं सिल्वर प्ले बटन जे ते आम्ही जे सिल्वर प्ले बटनमध्ये अनबॉक्सिंग करतोय ते आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया सिल्वर प्ले बटन या बॉक्समध्ये काय काय निघतं आणि काय काय त्यांनी पाठवलेलं आहे आपल्याला. तर सिल्वर प्ले बटन त्यांनी एक प्रोटेक्टिव्ह कव्हर म्हणून हे दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तदनंतर हे जे त्यांनी हे दिलेलं आहे की यूट्यूबच्या सी ओ ई सी ई ओकडनं आपल्याला हे दिलेलं आहे की तुम्ही जे यूट्यूबवर कामगिरी केली त्याबद्दल तुम्हाला एक लाख सबस्क्रायबर झाले त्याबद्दल, तर त्या सी ओ ई यूट्यूबच्या आहेत त्या त्या <clears throat> त्यांचे तिथं साईन आहे. तर तदनंतर त्यांनी एक परत छोटेसे स्क्रिप्ट कॉंग्रॅच्युलेशन म्हणून सबस्क्रायबर माइलस्टोन म्हणून दिलेलं आहे. तर तदनंतर पाहूया की इथं रिकग्नायझेशन इथं दिलेलं आहे की आपल्याला किती किती अचिव्हमेंटला कोणता अवॉर्ड भेटतो, हे सोसायटी अवॉर्ड करणं आपल्याला एक लेटर दिलेलं आहे.
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे. त्यावरती Sheti mala नाव आहे आणि for the passing one lakh subscriber असं लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपला जो चॅनल असतो तर त्या चॅनलचं नाव आणि एक लाख सबस्क्रायबर पास झाल्याबद्दल हे यूट्यूबकडनं आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम असं हेवी वेट नाही, तर एक चांगली फ्रेम ते सिल्वर प्ले बटन यूट्यूबकडनं आलेलं आहे. तर अशा पद्धतीची अचिव्हमेंट जी आम्ही केलेली आहे तर सर्व शेती आमच्यावर प्रेम दाखवलं, त्या प्रेमापोटी आम्हाला ही आज अचिव्हमेंट भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो असेच आमच्यावर प्रेम राहू द्या. तर नवनवीन व्हिडिओ जे आहे आम्ही शेतीमधले आम्ही जे प्रयोग करतो ते शंभर टक्के तुमच्यापर्यंत कायम पोहोचत राहू.
शेतकरी मित्रांनो, असं सिल्वर प्ले बटन मी यूट्यूबच्या यूट्यूबमध्ये खूप वेळा पाहिलं आहे आणि ते बटन बघून आम्हाला पण वाटायचं की असं बटन आमच्या हातात केव्हा पड पडणार. तुमच्या प्रेमापोटी हे बटन आज आमच्या हातात पडलेले आहेत. असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.